आहे इडली सांबर. तर त्यासाठी सांबरसाठी शेवग्याची शेंग, भोपळा, टोमॅटो आणि यामध्ये बटाटा पण टाकू शकता तुम्ही. आणि डाळी घेतलेल्या आहेत, तुरीची डाळ घेतलेली आहे, मसूरची डाळ आणि मुगाची डाळ, ह्या 3 डाळी घेतलेल्या आहेत. तर आता ही शिजायला टाकीत आहे. मध्ये आधी आपण शिजवून घेऊ, नंतर मग फोडणी द्यायची सांबरला घेत आहे यामध्ये. आणि तेल टाकायचं आहे. तेल टाकून घेतले. तर आता हे शिजवून घ्यायची डाळ. अद्रक, खोबरं, वल्ला हे बारीक करून घेते. ही डाळ आपण शिजवून घेतलेली आहे, पाहू शकता छान शिजली डाळ. शेंगा, तेल ठेवलेलं आहे कढईमध्ये तापायला. तर हे जवसाचं तेल आहे, जवस आपलं, त्यामुळे असं साईडला थोडं थोडं कणकण असं जवसाचं काढून आणलेलं आहे आपण घाण्यावरून, तर ते दिसतंय. मोहरी मोहरी छान तडतडली का जिरे टाकून घ्यायचे. मिरची, लाल मिरची आणि हिरवी मिरची टाकून घेते. कांदा असा लांब कटून घेतलेला आहे, पातळ. कढीपत्ता तर थोडासा मी जास्तच टाकलेला आहे कढीपत्ता, छान टेस्ट येते सांबरला. आणि हे ओलं खोबरं, अद्रक, लसूण हे टाकून घेतलेलं आहे बारीक करून. हळद टाकलेली आहे. छान कांदा परतला थोडासा, मसाले टाकून डाळ शिजलेली टाकून घ्यायची आपल्याला. यामध्ये गाजर पण टाकू शकता. गरम मसाला टाकून घेत आहे थोडासा महालक्ष्मीचा. घरकुल मसाला. हे मसाले आपल्याला थोडे थोडेच टाकायचे आहेत, खूप जास्त नाही. घरकुल मटन मसाला, सुहानाचा सांबर मसाला हा थोडा जास्त टाकायचा.
घरचा मसाला 1 चम्मच. तर मसाले छान परतले, थोडंसं मी पाणी टाकलेलं आहे. कांदा, कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. कोथिंबीर तर खूपच जास्त महाग झाली, 40 रुपयाला 100 ग्रॅम. भोपळा, टोमॅटो हे टाकून घ्यायचं आहे. हे आपल्याला जेवढं पातळ किंवा घट्ट पाहिजे सांबर तसं टाकून घ्यायचं. चवीला तर खूप छान लागतं असं सांबर, एकदा करून पहा. यात आपल्याला आहे ना हे गूळ आणि चिंच भिजत ठेवलेलं आहे, पाहू शकता. गूळ वितळला आहे. आता हे पाणी टाकायचं आहे चिंचेचं आणि गुळाचं. तर हा गर ह्या चिंचेचं काढून घ्यायचं छान स्वच्छ हात धुवून, चिंच आणि गुळाचं. सांबरला खूप छान चव येते. शेवग्याच्या शेंगाचा फ्लेवर, भोपळा, टोमॅटो, डाळी. या पद्धतीने तुम्ही ना सोपी आणि साधी रेसिपी करून पहा एकदा. तर आता उकळी येऊन द्यायची सांबरला, खाण्यासाठी तयार होईल मग. छान उकळी आलेले आहे आणि आपलं हे सांबर खाण्यासाठी तयार आहे गरमागरम. कोथिंबीर टाकून घेतलेले आहे. या सांबर खायला गरमागरम.